नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार आहे 319वा. या पार्टमध्ये आपण ऑगस्ट 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असणार, याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलला यूट्यूबला आणि टेलिग्राम चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्या ठिकाणी आपण तो PDF हा अपलोड करणार आहोत. प्रश्न पहिला आहे, IMP प्रश्न आहे, रिपीटेड प्रश्न आहे. जे काही महत्त्वाचे दिवस असतात बघा जगातील, देशातील, तर त्यामधला हा एक महत्त्वाचा दिवस जो परीक्षेमध्ये विचारला जातो. त्याचा प्रश्न काय बघा, तर राष्ट्रीय क्रीडा दिवस हा नुकताच कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर राष्ट्रीय क्रीडा दिवस हा नुकतंच पर्याय ड 29 ऑगस्टला किंवा 29 ऑगस्टला नुकतंच साजरा करण्यात आला. कोणाच्या जयंतीनिमित्त जर प्रश्न विचारला तर देशामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिवस हा 29 ऑगस्टला मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. नाव लक्षात ठेवायचं आहे, मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 29 ऑगस्टला साजरा केला जातो. हे झालं राष्ट्रीय क्रीडा दिवस. आता आपण येऊया महाराष्ट्रामध्ये. आता महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 15 जानेवारीला. लक्षात ठेवायचं आहे, 15 जानेवारीला महाराष्ट्रामध्ये राज्य क्रीडा दिवस हा साजरा केला जातो. कोणाच्या जन्मदिनानिमित्त? तर खाशाबा जाधव. नाव लक्षात ठेवायचं आहे, खाशाबा जाधव यांच्या जन्मदिनानिमित्त बघा महाराष्ट्रामध्ये 15 जानेवारीला राज्य क्रीडा दिवस हा साजरा केला जातो. आता खाशाबा जाधव यांचा जन्मदिवसच का? तर बघा, खाशाबा जाधव यांनी फिनलंडमधील हेलसिंकी या ठिकाणी 1952 सालच्या उन्हाळी ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवून दिले होते. बघा, कांस्य पदक जे भारतातील पहिले ठरले होते कबड्डीमधले, आणि त्यासाठी खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस हा बघा महाराष्ट्र राज्यामध्ये राज्य क्रीडा दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर आंतरराष्ट्रीय क्रीडा दिवस जर पाहिला तर आंतरराष्ट्रीय क्रीडा दिवस हा 6 एप्रिलला, लक्षात ठेवायचं आहे, 6 एप्रिलला साजरा केला जातो. 6 एप्रिलला आंतरराष्ट्रीय क्रीडा दिवस, 15 जानेवारीला महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस आणि 29 ऑगस्टला राष्ट्रीय क्रीडा दिवस असे तीन वेगवेगळे क्रीडा दिवस आहेत बघा जे परीक्षेमध्ये विचारले जातात. गेल्या वर्षी राज्य क्रीडा दिवस विचारला होता, कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला किंवा कोणाचा जन्मदिवस हा साजरा करण्यात आला, असे दोन वेगवेगळे प्रश्न गेल्या वर्षी विचारण्यात आले होते पोलीस भरतीमध्ये. त्यासाठी IMP माहिती आपण कव्हर केलेले लक्षात ठेवायचं आहे. खाशाबा जाधव हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत कमेंट करून सांगायचं आहे.
आता आपण जराशी मेजर ध्यानचंद यांच्याबाबत थोडीशी माहिती पाहूया. मेजर ध्यानचंद का, तर राष्ट्रीय क्रीडा दिवस जो काही आहे बघा भारताचा, तर तो यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. त्यासाठी मेजर ध्यानचंद यांच्याशी संबंधित थोडीशी माहिती पाहूया. त्या अगोदर 29 ऑगस्टला जो काही राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा केला जातो, याची सुरुवात केव्हा झाली होती? तर बघा 2012 साली. कितवा? 2012 साली पहिला राष्ट्रीय क्रीडा दिवस हा साजरा केला गेला होता. लक्षात ठेवायचा आहे, 2012 साली. मेजर ध्यानचंद 1928, 1932, 1936मध्ये ऑलिम्पिक हॉकीत सुवर्णपदक मिळवून देण्याची भूमिका, मुख्य भूमिका ही कोणी बजावली होती? तर बघा मेजर ध्यानचंद यांनी. लक्षात ठेवायचं आहे, 1928, 1932 आणि 1936च्या ऑलिम्पिक हॉकीमध्ये सुवर्णपदक हे मिळवून देण्यासाठी महत्त्वाची भूमिका कोणी बजावली होती? तर त्यांचं नाव आहे बघा मेजर ध्यानचंद. लक्षात ठेवायचं आहे, मेजर ध्यानचंद यांना जर टोपणनावाने प्रश्न पडला तर बघा त्यांना एक प्रश्न विचारला जातो त्यांच्यावर, हॉकीचे जादूगर. लक्षात ठेवायचं आहे, हॉकीचे जादूगर म्हणून कोणास ओळखले जाते? तर हॉकीचे जादूगर म्हणून मेजर ध्यानचंद यांना बघा ओळखले जाते. दुसरा आहे प्रश्न IMP आहे, हा देखील प्रश्न विचारला जातो बघा. महत्त्वाचे जे काही युद्धाभ्यास आहेत बघा त्यामध्ये एक तरी प्रश्न हा हमखास विचारला जातो, त्यासाठी महत्त्वाचे सर्व युद्धाभ्यास आपल्याला पाठ असणे आवश्यक आहे. दुसरा प्रश्न आहे, 14वा मैत्री युद्ध अभ्यास 2025 हा कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? लक्षात ठेवायचं आहे. तर 14वा मैत्री युद्ध अभ्यास 2025 हा पर्याय ब थायलंड. लक्षात ठेवायचं आहे, थायलंड या देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. भारत आणि थायलंड, इथे भारत टाकायचं राहिलं आहे बघा, सॉरी, भारत आणि थायलंड या दोन देशादरम्यान बघा आयोजित करण्यात आलेला आहे. कितवा? 14वा मैत्री युद्ध अभ्यास. बांगलादेशासोबत भारताचा युद्ध सराव कोणता? बोंगोसागर. लक्षात ठेवायचं आहे, बोंगोसागर. त्यानंतर थायलंडसोबत अजून एक युद्ध सराव आहे बघा, जो प्रथमच आयोजित करण्यात आला होता गेल्या वर्षी, अयुथाया युद्ध सराव. अयुथाया युद्ध सराव हा कोणत्या देशासोबत बघा भारताने आयोजित केला होता? तर थायलंड या देशासोबतच बघा अयुथाया युद्ध सराव देखील भारताने गेल्या वर्षी आयोजित केला होता, जो प्रथमच होता गेल्या वर्षी. त्यानंतर हे जे काही 14व्या मैत्री युद्ध अभ्यास आहे बघा, याचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे? तर उमरोई. आता उमरोई हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर मेघालय. मेघालयमधील उमरोई या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 13वी आवृत्ती जी पार पडली 2024ला, त्यामध्ये ताक प्रांत थायलंड या ठिकाणी त्याचं आयोजन करण्यात आलं होतं. केव्हा? 13वी आवृत्ती 24ला त्याचं आयोजन ताक प्रांत थायलंड या ठिकाणी करण्यात आलं होतं. प्रथम आवृत्ती ही 2006 साली किंवा याची सुरुवात केव्हा झाली तर 2006 साली याची सुरुवात झालेली आहे. तिसरा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर भारताचे माजी गव्हर्नर आहेत बघा, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर माजी आहेत बघा, तर यांची उर्जित पटेल, त्यांचं नाव आहे बघा उर्जित पटेल, जे भारतीय रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर होते. कितवे होते तर 24वे होते. कितवे? 24वे. 24वे भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांची बघा नुकतंच आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या कार्यकारी संचालकपदी नुकतंच नियुक्ती केलेली आहे. उर्जित पटेल नाव लक्षात ठेवायचं आहे, IMP यावर देखील प्रश्न हा विचारला जातो. एकतर स्थापना विचारली जाते, त्याचं मुख्यालय विचारलं जातं किंवा लेटेस्ट ज्या काही घडामोडी असतील बघा IMF बाबत तर त्या देखील विचारल्या जातात. त्यासाठी आपण स्थापना वगैरे पुढे घेणारच आहोत. त्यापूर्वी उर्जित पटेल, तर उर्जित पटेल यांची बघा नाणेनिधी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या कार्यकारी संचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. यावर जर इंग्लिशमध्ये प्रश्न विचारला तर IMF लक्षात ठेवायचं आहे. IMF international monetary fund, ज्याला आपण मराठीत म्हणतो आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. तर 2016 साली रिझर्व्ह बँकेचे 24वे गव्हर्नर म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला होता. त्यानंतर 2018 रोजी बघा कार्यकाळ पूर्ण न होताच, पूर्ण होण्याच्या अगोदरच त्यांनी राजीनामा दिला होता बघा, लक्षात ठेवायचं आहे. 24वे गव्हर्नर 2018 साली त्यांनी राजीनामा दिला होता. यापूर्वी देखील त्यांनी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये काम केलेले आहे, लक्षात ठेवायचं आहे. 1996 ते 97 या कालावधीत IMFने त्यांना बघा रिझर्व्ह बँकेत नायब गव्हर्नरपदी प्रतिनियुक्तीवर पाठवले होते. कोणी तर IMFने. कशात? रिझर्व्ह बँकेत नायब गव्हर्नरपदी प्रतिनियुक्तीवर पाठवले होते. त्यानंतर 1998 ते 2001 या काळामध्ये वित्त मंत्रालयाच्या आर्थिक व्यवहार विभागात ते सल्लागार राहिलेले आहेत. कोणत्या काळात? तर 1998 ते 2001 या काळामध्ये वित्त मंत्रालयाच्या आर्थिक व्यवहार विभागात ते सल्लागार राहिलेले आहेत. याची स्थापना झाली होती आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची 1944 साली. मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC या ठिकाणी. आणि सध्याच्या व्यवस्थापकीय संचालक कोण आहे तर क्रिस्टालिना जॉर्जिवा या IMFच्या सध्याच्या व्यवस्थापकीय संचालक आहेत. चौथा प्रश्न आहे, भारतीय लष्कराने अभ्यास आरोग्य सेतू IMP बघा, आरोग्य सेतू याचं आयोजन कोणत्या राज्यात केलेलं आहे? तर भारतीय लष्कराने आयोजन केलेलं आहे, तर ते आयोजन केलेलं आहे पर्याय एक आसाम राज्यामध्ये. आसामची राजधानी दिसपूर. आसामचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत हेमंता बिस्वा शर्मा. लक्षात ठेवायचं आहे. याच राज्य सरकारने बघा 18 वर्षावरील जे काही व्यक्ती आहेत बघा, तर त्यांना आता आधार कार्ड बंदी करण्यात आलेलं आहे. म्हणजे नवीन आधार कार्ड त्यांना आता मिळणार नाही असा निर्णय बघा आसाम राज्य सरकारने घेतलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, 18 वर्षावरील. आणि याच राज्यामध्ये आता भारतीय लष्कराने अभ्यास आरोग्य सेतू याचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. जर जिल्हा आपण पाहिला तर तिनसुकिया हा जो काही जिल्हा आहे बघा, तर या जिल्ह्यामध्ये याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पाचवा प्रश्न आहे, सुपर गरुड शील्ड एक्सरसाइज 2025चे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर सुपर गरुड शील्ड एक्सरसाइज 2025चे आयोजन हे पर्याय अ इंडोनेशिया. कोणत्या देशात? तर इंडोनेशिया या देशामध्ये याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इंडोनेशियामध्ये कोठे? तर सुमात्रा आणि जकार्ता. सुमात्रा आणि जकार्ता या ठिकाणी सुपर गरुड शील्ड एक्सरसाइज 2025चे आयोजन हे करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे, विचारला जाऊ शकतो प्रश्न. इंडोनेशिया व अमेरिकेचे संयुक्त याचे नेतृत्व करत आहे. इंडोनेशिया व अमेरिकेचे संयुक्त नेतृत्व आहे. त्यानंतर सहभाग हा 6500 प्लस लष्करी कर्मचारी एवढ्यांचा यामध्ये सहभाग असणार आहे. किती? 6500 पेक्षा जास्त लष्करी कर्मचारींचा यामध्ये समावेश असणार आहे. जर देशांचा सहभाग विचारला तर यामध्ये 13 देशांचा सहभाग असणार आहे. किती? 13 देशांचा. त्यानंतर निरीक्षक देश किती आहेत? निरीक्षक देश यामध्ये तर 3 निरीक्षक देश आहेत. त्यामध्ये कंबोडिया आहे, आपला भारत आहे आणि पापुआ न्यूगिनी असे महत्त्वाचे 3 देश यामध्ये निरीक्षक देश असणार आहेत. पुढचा सहावा प्रश्न आहे, नो हेल्मेट नो फ्युएल अशी घोषणा कोणत्या राज्य सरकारने केली आहे? तर नो हेल्मेट नो फ्युएल अशी घोषणा नुकतंच बघा पर्याय अ उत्तर प्रदेश राज्य सरकारने केलेली आहे. उत्तर प्रदेश सध्याचे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ. उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ, लक्षात ठेवायचं आहे लखनौ. आता बघा उत्तर प्रदेश राज्यामध्ये 1 सप्टेंबर ते 2025, सॉरी 1 सप्टेंबर 2025 ते 30 सप्टेंबर 2025 पर्यंत हेल्मेट न घालणाऱ्यांना बघा आता पेट्रोल पंपावर इंधन मिळणार नाही. केव्हापर्यंत? तर 30 सप्टेंबर 2025 पर्यंत. जे काही अपघात होतात बघा तर ते आता टाळण्यासाठी उत्तर प्रदेश राज्य सरकारने अशी घोषणा केलेली आहे, ज्यामध्ये बघा जो काही हेल्मेट घालणार नाही बघा तर त्यांना आता पेट्रोल पंपावर इंधन मिळणार नाही. याचे नेतृत्व जे काही मोहीम आहे बघा ही तर याचं नेतृत्व कोण करणार आहे? तर बघा जिल्हाधिकारी या मोहिमेचे नेतृत्व करणार आहेत.
सातवा प्रश्न आहे, IPLमधून निवृत्ती घेणारा आर अश्विन हा IPLमध्ये कोणत्या संघाकडून खेळलेला नाही? IMP प्रश्न बघा, नुकतंच IPLमधून निवृत्ती घेतलेले आर अश्विनने. त्यानंतर आंतरराष्ट्रीय कारकिर्दी, जे काही क्रिकेट कारकीर्द होती बघा चेतेश्वर पुजारा, तर त्याने देखील क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, चेतेश्वर पुजारा. आता आपण पाहूया आर अश्विन. तर आर अश्विन हा कोणत्या संघाकडून खेळलेला नाही IPLमध्ये? तर हा बघा पर्याय ड, कोलकाता नाईट रायडर्स या संघाकडून तो खेळलेला नाही. दिल्ली Capitals, rising Pune super giants आणि राजस्थान रॉयल्स वरीलपैकी तिन्ही संघाकडून तो खेळलेला आहे. फक्त कोलकाता नाईट रायडर्स या संघाकडून तो खेळलेला नाही, लक्षात ठेवायचं आहे. याने फक्त IPLमधून निवृत्ती घेतलेली आहे, परंतु जे काही आंतरराष्ट्रीय क्रिकेट आहे बघा, तर त्याची निवृत्ती त्याने बघा 2024 सालीच घेतली होती. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून 2024 सालीच निवृत्ती घेतली होती. आता IPLमधून देखील त्याने निवृत्ती घेतलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. 2024 इंटरनॅशनल आणि 2025 IPL. पदार्पण केव्हा केलं होतं? 2009 साली IPLमध्ये पदार्पण केलं होतं 2009 साली. कोणत्या संघाकडून? तर चेन्नई सुपर किंग्स या संघाकडून त्याने पदार्पण केलं होतं. त्यानंतर आतापर्यंत तो 5 टीमसाठी खेळलेला आहे IPLमध्ये. कोणकोणत्या? तर Chennai super Kings, rising Pune super giants, Punjab Kings, Delhi Capitals, Rajasthan Royals या महत्त्वाच्या 5 संघाकडून तो आतापर्यंत खेळलेला आहे. त्यानंतर IPLमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा कितवा गोलंदाज आहे? तर तो आहे बघा 5वा गोलंदाज IPLमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा. शेवटचा हंगाम त्याने कोणत्या संघासोबत खेळला होता? तर शेवटचा हंगाम हा चेन्नई सुपर किंग्स या संघाकडून तो खेळला होता 2025 साली. आठवा प्रश्न आहे, कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये मीराबाई चानू यांनी बघा कोणते पदक जिंकलेले आहे? इथे 2 प्रश्न विचारले, 3 प्रश्न विचारले जातात. मीराबाई चानू कोणत्या राज्याशी संबंधित आहेत, कोणत्या खेळाशी संबंधित आहेत, आणि आता हा जो काही लेटेस्ट प्रश्न आहे बघा तर तो विचारला जाऊ शकतो. तर कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये मीराबाई चानूने कोणते पदक जिंकलेले आहे? तर बघा पर्याय अ सुवर्ण पदक जिंकलेले आहे. सुवर्ण पदक प्रश्नामध्येच आपलं एक उत्तर कव्हर झालेलं आहे. मीराबाई चानू या वेटलिफ्टिंग या खेळाशी संबंधित आहेत. कोणत्या राज्याशी संबंधित आहेत कमेंट करून सांगायचं आहे. तर या ज्या काही मीराबाई चानू आहेत बघा, तर त्यांनी कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये नुकतंच सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. सुवर्ण पदक किती किलो वजनी गटात? तर 48 किलोग्रॅम वजन गटात महिला गटात सुवर्ण पदक मिळवले आहे. त्यांनी किती केजी भार उचलला आहे? तर बघा 193 किलोग्रॅम वजन उचलत बघा त्यांनी सुवर्ण पदक जिंकलेले आहे. आणि यासह बघा जे काही ग्लासगो 2025 कॉमनवेल्थ स्पर्धा आहे बघा, तर त्यामध्ये थेट पात्रता त्यांना मिळालेली आहे बघा. आता यामुळे 2026च्या कॉमनवेल्थ स्पर्धेसाठी थेट पात्रता त्यांनी आता मिळवलेली आहे. त्यानंतर 2024 नंतर जी काही पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा पार पडली होती बघा 2024ला, तर त्यानंतरची पहिलीच आंतरराष्ट्रीय स्पर्धा ही त्यांनी आता खेळलेली आहे 2025मध्ये. लास्टची स्पर्धा ही 2024ला बघा जी काही पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा झाली होती त्यामध्ये त्यांनी खेळली होती, त्यानंतर आत्ताच खेळलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न जे IMP आहेत आणि ते आपण माहितीसह कव्हर केले आहेत बघा, तर ते कसे वाटले कमेंट करून नक्कीच सांगायचं. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी मी तो पाहू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.